नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये मी माझ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत करते. आज आपण वाटाण्याची चटणी करणार आहोत. त्याच्यासाठी मी तवा गरम करून घेतलेला आहे. नाही, अर्धा चमचा टाकलेला आहे. जिरी टाकून घेऊयात. हिरवी मिरची आणि लसूण हे दोन्ही पण टाकून घेऊयात. बारीक गॅसवरती थोडंसं परतून घ्यायचं हे. लसूण, जिरी आणि हिरवी मिरची एक मिनिटभर आपण परतून घेऊयात. याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ, एक चमचा आणि थोडंसं वरती असं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचे दाणे आहेत ना, हे कोवळे आहेत दाणे, जास्त निबर असे घ्यायचे नाहीत. हे धुवून मी चाळणीमध्ये चांगले निथळून घेतलेले आहेत. आता हे दाणे तेलावरती आणि याच्यावर व्यवस्थित परतून घेऊयात. वाटाणे छान परतून झालेले आहेत, असे पांढरट होतात बघा वाटाणे, चांगले परतले ना की पांढरट उठतात हे असे चांगले. आता याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊयात आणि लाल तिखट थोडंसं, हिरवी मिरची आहे त्याच्यामुळं लाल तिखट अगदी थोडंसं टाका. आता पुन्हा हे सगळं परतून घेऊयात. गॅस बंद करूयात आणि ह्या तांब्या घ्यायचा आणि तांब्याने मग त्याची चटणी असे वाटाणे थोडेसे रेंगसून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने वाटाण्याची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्हाला ही चटणी जर ड्राय वाटत असेल ना, त्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा शिपका मारून जर खाण्यासाठी तुम्हाला अशी ओलसर पाहिजे असेल तर याच्यावर पाण्याचा शिपका मारायचा थोडासा. थोडंसं पाच मिनिट असं झाकं लावू झाकण ठेवून घ्यायचं आणि एकदम बारीक गॅस करायचा. चटणी तयार झालेली आहे. याच्यावर थोडंसं आपण तेल टाकून घेऊयात आणि पुन्हा सर्व मिक्स करून घेऊ. वाटाणे घेताना फक्त आहेत ना कवळे घ्यायचे, त्याच्यामुळे ही एकदम सगळं तांब्यानी बारीक होतं ते. हिरवी मिरची, लसूण हे सुद्धा सगळं छान बारीक झालेलं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.